कोण पेशंट सोबत प्रत्येकाच्या त्या बाईला कोण बघायला सांग. कुठं आहे? कुठे आहे? हा, मग त्या बाईचं रक्त आलं, कोण होतं बघायला? डॉक्टर बघते. मग तू बाहेर हो, मग तू बाहेर हो. तू कशाला बोलतोस मग? डॉक्टर बघते, त्या बाईचं रक्त निघालं. होतास का तू? होतास का तू? डॉक्टर बघतील ना, डॉक्टर बघतील, तू हो बाहेर.
आत्ताच आणले. केस पेपर बनवावं लागेल का?
आता ठाणा शिवाजी शिवाजी हॉस्पिटल, छत्रपती शिवाजी हॉस्पिटलला आहे. बघू शकता, त्या बाईच्या हाताचं रक्त येत आहे. तिथं कोण नाही. इकडे एका बेडवर चार चार माणसं पेशंट झोपवलेत आणि तिथं बघायला कोण नाही. एवढ्या ह्याच्यात एवढा त्रास आणि त्यावेळेस जर बोललो की मग सरकार करते काय? सरकारी हॉस्पिटल कशासाठी असतात? गरिबांसाठी. आणि ह्या गरिबांचा वाली कोण आहे? ठाणा उपमुख्यमंत्री साहेबांचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा, आणि त्यांच्या इथल्याच माणसांना बघायला कोण नाही. आज त्या बाईचं बघू शकताय, एवढं रक्त निघतंय आणि जेव्हा वरडलं, बोललो की तेव्हा बोलतात, साहेब आम्ही येऊन बघतो. पब्लिक बघू शकता, तिथे अजून एक पेशंट आला. मग यांना बघणार कोण? उपमुख्यमंत्री साहेब कुठे आहेत तुम्ही? की तुमच्याच ह्याच्यातला, जिल्ह्यामधला, तुमच्याच ह्याच्यातला जर तुमचा माणूस, तुमचं हॉस्पिटल नीट नाही, मग पुढचं होणार कसं आहे? आज इथल्या माणसांकडे बघणार कोण आहे? आज तुम्हाला निवडून दिले तर कशासाठी दिलंय? म्हणून तो कोण या बाईसोबत कोण आहे का? ही बाईचं ते वेगळे तो तिकडं बघ. एका बेडवर चार चार जण. दोन सिस्टरमध्ये होणार आहे. पण आता तिथे किती पेशंट आहे?
5.
30 पेशंट आहेत. 30 पेशंट मध्ये दोन सिस्टर होते, डॉक्टर एकच आहे. फिरतोय एकटाच बिचारा इकडून तिकडून जातो.
नाही, एक डॉक्टर कुठे आहे?
चला.
मेडिसिनला असतील त्यांचे जे आहेत ना म्हणजे SR बिसआर जे आहेत ना, ते येतात.
चला 2 मिनिटं.
ज्यावेळेला एक्स्ट्रा ज्यावेळेला पेशंट येतात ना, खाली येतात ते लोक.
ए, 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 आरामात बोला. ते पण वैतागलेली माणसं आहेत, वैतागलेली माणसं आहेत.
एक एक जण बघतील ना.
आरामात हा, नीट सांग.
सांगतो त्यांना, ऐकत नाही ते.
आरामात बोल.
त्यांना सांगतोय.
आरामात बोल. मी काय बाहेरचं आहे ना, नीट बोल, आरामात बोल.
कसं बोलतोय मी?
हा, आवाज प्रेमाने बोल.
त्यांना सांगून ऐकत नाही ते.
ते सगळे त्यांचे पेशंट घेऊन आले मग.
सांगून ऐकत नाही ना. मग एकाचा पेपर बघतील ना ते.
नीट सांग मग, सगळ्यांना बोल आणि लाईनीत बोला.
एका एकाच सगळ्यांनाच बोलतोय लाईन मध्ये, ऐकायला जात नाही त्यांना.
आवाजात आवाज करायचा. असं नाही.
त्यांना शिस्त सांगा
ए,
सांगा तुम्ही.
ना, लाईनीत उभं राहा म्हणून.
ए, ताई, ए, ताई, ताई, ये इथे लाईनीत ये. ए, लाईन. ए, ए, दादा, ये इथे लाईनीत ये. समोर ये. प्रेमाने होत नाही, ओरडायला कशाला पाहिजे?
नाही होत. सांगून त्यांना एकदा प्रेमाने सांगितलं, दोनदा प्रेमाने सांगितलं,
कसं नाही, कसं नाही, तू माझ्याकडे कसं आलाय? दोनदा प्रेमाने आरामात बोल. सगळे पेशंट घेऊन आलेले आहेत.
सगळ्यांना आरामात बोलतोय, एकही ऐकत नाहीये, एकही ऐकत नाहीये.
कोण याच्यावर नाही आलेले आहे. नीट बोला. सगळ्यांच्या ड्युट्या आहेत, सगळ्यांनी नीट करा.
ड्युटी व्यवस्थितच चालू आहे.
तिथं त्या माणसांना बघायला कोण आहे का?
एका पेशंट बरोबर पाच पाच जण थांबून चालत नाही.
कोण पेशंट सोबत प्रत्येकाच्या त्या बाईला कोण बघायला सांग. कुठं आहे?
आहे ना, डॉक्टर बघतील ना, बघतोय,
जा कुठे आहे? हा, मग त्या बाईचं रक्त आलं, कोण होतं बघायला?
डॉक्टर बघतील.
मग डॉक्टर बघतील, मग तू बाहेर हो, मग तू बाहेर हो.
मग गर्दी असेल ना, कसं बाहेर होईल?
तू कशाला बोलतोस मग?
बस गर्दी एवढी थांबून द्यायची, एवढी गर्दी होऊन द्यायची का?
डॉक्टर बघतील. त्या बाईचं रक्त निघालं, होतास का तू?
एवढी गर्दी थांबून द्यायची का इथं?
होतास का तू? डॉक्टर बघतील ना, डॉक्टर बघतील, तू हो बाहेर.
पेशंट बरोबर एक जण थांबेल ना.
पेशंट बरोबर बोल. काय रे, तुमच्या ड्युटी तुम्ही मग इथं लाईनीत लावून ठेव. मग पेशंट मग तुला समजत नाही का वरती कसं बोलायचं?
त्यांना समजत नाही का? सांगितलं ना त्यांना लाईनीत थांबा, त्यांना सांगतो ना.
कोण किती वैतागलं तुला माहितीये का?
कोण वैतागलं?
मग प्रत्येक पेशंट सोबत आलेला माणूस वैतागलाय.
प्रत्येकाला सांगितलं लाईन मध्ये थांबा, वैतागला मग लाईन थांबतच होईल ना का?
तू नीट बोल, परत सांगतोय मी.
मी काय बोलतोय?
तू आरामात बोल, परत सांगतोय मी.
मी वाक्य काय बोलतोय?
तुला आवाज, तू आवाजात बोल.
तुम्ही आबा करा ना.
मग डॉक्टर बघतील ना, मग तू पण बाहेर व्हायचं. जा, तू बाहेर हो, चल.
बाहेर कसं होईल? नाही होणार बाहेर. कसं बाहेर होईल?
मग शांत बस. तुझा काय नाही ना, शांत बस.
शांत बसा. नाही बाकीच्या कोणती करणार का तुम्ही?
आहेत ना हे?
बघतोय ना.
हे आहेत ना, हे बघतील.
बघतोय ना.
चला बाकी पण तुम्ही पण चला पटकन जा, तुम्ही पण थांबून घ्या बाकी. चला चला, तुमचं काय मित्रा?
व्हिडिओ काढतो म्हणे, व्हिडिओ कशाला काढतो?
हा, काढू दे व्हिडिओ सगळ्यांचा.
चालणार आहे का इकडे? कोण
त्या बाईला बघायला कुठला डॉक्टर आहे रे? ए, त्या बाईला बघायला कोण कोण डॉक्टर आहे सांग.
हा म्हणतो व्हिडिओ कशाला काढते?
त्या बाईचा इथे बघायला कोण नाही, त्या पेशंटकडे कोण नाही.
आमच्या घरचे येत नाही, तुला लक्ष पडलं आजारी नाही पडणार का? इथे येत नाही का? नाही म्हणे, आमच्या घरचे कोणी येत नाही इकडे. सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का?
नाही अलाउड नाही ना.
लाईन लावल काय करायचं? तो तिथं ती सिस्टर पेपर काढतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दोन जागेवर सहा पेशंट. तरी काय करणार माणसं? एक सिटी स्कॅनला चालला, एक इकडं चालला, मग तिकडचे वेगळे माणसं.